Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. तर कणिक जर कणिक उरली, चपात्या करून जर शिल्लक राहिली तर प्रश्नच पडतो काय करायचा. मुलं परत चपाती नको म्हणतात. मग आता मी म्हटलं नवीन काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता ही कणिक जी आहे ती व्यवस्थित पुन्हा एकदा मी मळून घेते. कणिक बाजूला ठेवूया आणि त्यासाठी आता स्टफिंग मी करून घेते. मी इथं एक 2 ते 3 बटाटे घेतलेत, छान उकडून पूर्ण स्मॅश करून घेतलेत, म्हणजे अगदी व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचं आहे. बारीक सगळं हातानं आपण याचा चुरा करून घ्यायचा. आता यात आपण सगळे मसाले घालून घेऊ. तीळ घातलेत, भाज्यासुद्धा तुम्ही यात ॲड केलं तरी छानच मुलांच्या पोटात सहज जातील. आमचूर पावडर, चाट मसाला काय अवेलेबल असेल ते घाला आणि तुमच्याकडे जे मसाले घरात आहेत ते तुम्ही कोणतेही मसाले घाला, म्हणजे टेस्ट आपल्याला फक्त मुलांसाठी. चपातीच्या ऐवजी आपण हे पर्याय निवडतोय. धनाजिरा पावडर मी घातले, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर. मुलांना तिखट कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकताय. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची ही पेस्ट आहे. कमी जास्त प्रमाण तुम्ही आवडीनुसार आणि सवयीनुसार करू शकताय. हळद आणि चवीनुसार आपण मीठ घालतोय. त्याचबरोबर मॅगी टेस्ट मेकर किंवा मॅगी मसाला घातलं तरी चालेल. मुलांना तो मॅगीचा एक क्रेज असतो, त्यामुळं टेस्ट मेकर तुम्ही कशात जरी घातलं तरी एक छान चव लागते आणि मुलांना वाटतं की हां, हे आपल्या आवडीचा पदार्थ आहे. तर आता मला वाटतं हे मसाले इनफ आहेत. आता मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यात मी गरम मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण ॲड केले. माझ्या मुलांना तिखट चटपटीत आवडतं आणि आता याचा वासच एकदम चाटसारखा येतो आहे, कारण की आपण आमचूर पावडर, धनाजिरा, कोथिंबीर घातली त्यामुळं. तर आता आपण पुढची प्रोसेस बघू. एक मोठी छान चपाती लाटून घेऊया. चपाती लाटण्याच्या पूर्वी मी एक अर्धा कप इथं गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही मैदा घेतलं तरी चालेल, कॉर्नफ्लोअर घेतलं तरी चालेल. तर हे मैद्याचा आपण एक घोळ, सॉरी, गव्हाच्या पिठाचा आपण एक घोळ तयार करून घेऊया. तांदळाची पिठी वापरलं तरी चालेल. तर आपण त्यात थोडेसे जिरे घालतोय आणि ओवा जो आहे तो हातावर छान स्मॅश करून म्हणजे मळून चोळून घालायचा. ओव्याचा वास खमंग येतो. चवीनुसार मीठ त्यात पण घालू. म्हणजे वर जो घोळ येतो किंवा वर आपण आता रोल केल्यानंतर यात डीप करणार, मग हे पीठ पण त्या रोलला लागणार, त्यामुळं यात पण मीठ तिखट व्यवस्थित घालूया. यात मी कोथिंबीर घालते. एकदम ॲट्रॅक्टिव्ह असं डीप केल्यानंतर ना ते रोल दिसतील, म्हणजे मुलांना पण टेम्पटिंग होईल आणि मुलांच्या पोटात पण सहज जाईल. त्याचबरोबर थोडंसं लाल मिरची पावडर, मला वाटतं पाण्याची आणखीन गरज आहे. यात आता आपण तयार केलेले रोल डीप करायचे. हे थोडंसं कोटिंग त्याला चिटकलं तरी छान लागेल. तर मी हे साईडला करते आणि चपाती करून घेऊया. थोडीशी जाड आपण एक प्लेन अशी चपाती लाटून घेतो, घडीची नाही. फार पातळ करू नका. आपण ज्यावेळेस याच्यात हे स्टफिंग केलेलं आपण सारण जे भरतोय, फार पातळ जर केलं तर ती चपाती फाटून बाहेर येण्याची शक्यता आहे. मग परत तेलात सगळं ते विरघळणार, मग आपला पदार्थ फसणार. त्याच्यापेक्षा करतानाच काय करायचं, थोडंसं जाडच ठेवूया, म्हणजे ते स्टँड पण होईल व्यवस्थित, तळायला भरायला अगदी सहज होईल. आता हे तयार सारण भरून घेऊ. सगळीकडे स्प्रेड केलं तरी चालेल, सोपं जाईल. हातानंच तुम्ही सगळीकडे पसरवत जा. यात बारीक चिरून गाजर, कोबी, शिमला या जरी तुम्ही भाज्या घातल्या तरी छान पण लागतील आणि एक पौष्टिक असं पदार्थ पण तयार होईल. मुलांना शॉर्ट टिफिनसाठी किंवा जर शाळा सॅटर्डे म्हणा, हे छान पर्याय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे पदार्थ करू शकताय. कढईत मी तेल तापत ठेवले.
आता आपण याचा रोल तयार करून घेऊ. छान हे दोन्ही पण कडा पूर्ण दाबून घेऊया, म्हणजे यातून बाहेर येणार नाही. चाकू किंवा पिझ्झा कटरने आपण हे कट करून घेऊया. तर हे या पद्धतीनं थोडंसं काय करायचं, हे प्रेस करून घेऊ अगदी किंचित. आणि रोल कट केला आणि सगळे थोडेसे दाबून घेतलेत. आता आपण तयार केलेल्या पेस्टमध्ये किंवा ही आपली जी स्लरी तयार आहे त्यामध्ये एक एक आपण डीप करायचं हे या पद्धतीनं, आणि अलगद असं तेलात सोडायचं. ही आपण जी स्लरी लावलेली आहे त्यामुळं काय होईल, आतलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित ते आतच राहील. तर मी सगळेच लावून डीप करते आणि फ्राय करायला कढईत सोडून घेते. दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत आपण हे तळून घेतोय. तुम्ही बघू शकताय एक बाजू छान तळलेली आहे, मस्त कुरकुरीत असं होईपर्यंत मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. कलर छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त क्रंची पण वाटतात, कारण कढईत तळताना आवाज येतो. अजून एक थोडंसं याला आपण तळून घेऊ, म्हणजे आत कच्चेपणा राहणार नाही. आणि त्यात आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे त्यामुळं तेही व्यवस्थित तळायला पाहिजे.
रोल एकदम मस्त कुरकुरीत तळून झालेले आहे. मी काढून घेते आता आणि पुढचे पण करून घेते. तर अशा पद्धतीने उरलेल्या कणकेचा छान उपयोग आणि मुलांसाठी एक मस्त नाश्ता, सगळ्यांसाठीच एक मस्त नाश्ता, टी टाईम म्हटलं तरी चालेल किंवा सकाळचा नाश्ता, छान पर्याय आहे. तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला मी दाखवते, तुम्ही ऐकू शकताय मस्त क्रंची असा टेक्स्चर झालेला आहे, आतून एकदम छान मऊ आणि वरून क्रंची. तर हा नाश्ता सगळ्यांना आवडेल, मुलं तर नक्कीच फरमाईश करतील, सारखं सारखं हाच नाश्ता तुमच्याकडे फरमाईश होईल. तर नक्की करून बघा, कमेंट बॉक्सला कमेंट टाका अँड लाईक शेअर सबस्क्राईब करा, एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.